नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2020चा पीक विमा जो काय खरीप पीक विमा होता तो वितरण व्हायचा बाकी होता. तर शेतकरी मित्रांनो, तो पीक विमा आता व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे सांगण्यात आलेले आहे आणि कोर्टाने आदेश दिलेला आहे पीक विमा कंपन्यांना की हा पीक विमा योग्य जे काही शेतकरी पात्र आहेत त्यांना मुबलक प्रमाणात देऊन टाकावे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असाल तर शेतकरी विका नंबर वन चॅनल सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओ सुरू करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही 2020ला कोरोनामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, पण कोरोना महामारी आल्यामुळे बरेचसे जे काही शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचे नुकसान दुर्लक्षित करण्यात आले होते. काही शेतकऱ्यांना कागदपत्र वेळेवर पोहोचल्यामुळे अपात्र करण्यात आले होते आणि काही शेतकऱ्यांना पीक विमा हा सुद्धा मिळाला होता. पण शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 पैकी 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला होता. आता हे कोणते 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी नवीन असेल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आहे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, त्यानंतर बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, त्यानंतर नांदेड, त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, त्यानंतर बीड झालं आपलं, बुलढाणा, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबार अशा प्रकारे हे जिल्हे आहेत. शेतकरी मित्रांनो, आता राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही 2025चा पीक विमा चालू आहे तो तो वितरण होतच आहे. पण त्याचबरोबर 2020चा बी पीक विमा आता 1 तारखेपासून तुम्हाला तुमच्या खात्यावर पाहायला जमा होऊ म्हणजे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचे कागदपत्र होते ते तर तुम्ही दाखल केलेलेच आहे 2020 साली, पण तुमच्या आधार कार्डची KYC केली नसली ती आताच KYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणताही अडथळा येणार नाही. कारण की DBTद्वारे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतात आणि DBT प्रमाणे हे आधार कार्डद्वारेच होत असते. त्यामुळे आधार कार्ड लिंक केल्यानंतरच तुमचे पैसे येणार. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी तुम्हाला 17,500 ते हे 52,000 रुपयापर्यंत नुकसान म्हणजे पीक विमा मिळू शकतो 2020चा. कारण की त्या साली पावसाने नुकसान झाले ते आणि शेतकरी खूप चिंतित होते. पण शेतकऱ्यांना कोरोनामुळे कोणतीही हालचाल झाली नव्हती आणि पीक विमा मिळाला होता. जे काही शेतकरी पात्र असतात त्यांना येत्या 2-3 दिवसामध्ये म्हणजे की 1 तारखेपासून जे काही पैसे आहेत ते वितरण होण्यास सुरू होणार आहे. पैसे आल्यानंतर काय कमेंटमध्ये ओके लिहायचं आहे आणि मित्रांना, नातेवाईकांना, पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करायचा आहे. भेटूया नेक्स्ट मध्ये, तो पण धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी एका नंबरवर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा शेती संबंधित माहिती मिळत राहतील. धन्यवाद.